मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी लाखो महिला उत्सुक होत्या. त्याच योजनेत आता मोठा गैरप्रकार उघड झालाय. या योजनेचा लाभ सरकारी कर्मचारी, शिक्षिका आणि पोलिसांनी घेतल्याचं समोर आलंय. त्यांच्याकडून आता पैसे वसूल केले जाणार आहे, पगार वाढ रोखली जाणार आहे आणि त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई देखील केली जाणार आहे. नेमकं प्रकरण काय आणि किती जणांनी गैरफायदा घेतला आणि तुमच्यासाठी eKYC ची अंतिम मुदत काय, जाणून घेऊया या व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी किमया चौधरी आणि तुम्ही पाहत आहात Bol M H. Maharashtra शासनामार्फत चालवल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल एक मोठी आणि धक्कादायक अपडेट समोर आली आहे. राज्यातील सुमारे अडीच कोटी लाडक्या बहिणींची eKYC प्रक्रिया सुरू झाल्यानंतर हा गैरप्रकार उघडकीस आला. या योजनेचा लाभ मोठ्या प्रमाणात सरकारी कर्मचाऱ्यांनी घेतल्याचे eKYC दरम्यान स्पष्ट झाले. आकडेवारीनुसार सुमारे पाच हजार सरकारी कर्मचारी, तीन हजार शिक्षक यांसह काही जिल्हा परिषद कर्मचारी आणि पोलिसांनी या योजनेचा गैरफायदा घेतलाय. या सर्व कर्मचाऱ्यांवर आता कठोर कारवाई होणार आहे. आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ घेतलेल्या कर्मचाऱ्यांनी सध्या कसून छाननी सुरू आहे. पुढील महिन्याभरात हे कर्मचारी कोणत्या विभागातले हे निश्चित होईल. संबंधित विभागांना याबद्दल पत्र पाठवून त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्याचे आदेश दिले जातील. या कर्मचाऱ्यांकडून योजनेचे लाभ म्हणून घेतलेले सर्व पैसे वसूल केले जाणार आहेत. एवढेच नाही तर त्यांची पगार वाढही रोखली जाण्याची शक्यता आहे. महिला व बालविकास विभागातून लवकरच संबंधित कर्मचाऱ्यांना या कारवाईबद्दलचे पत्र पाठवले जाईल. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी कुटुंबाच्या उत्पन्नाची मर्यादा अडीच लाख रुपये. मात्र eKYC दरम्यान अनेक धक्कादायक गोष्ट समोर आली. निवडणूक काळात झालेला गडबडीचा फायदा घेत अधिक उत्पन्न असलेल्या नागरिकांनी योजनेची रक्कम लाटल्याचे उघड झाले. अशा सुमारे पाच लाख महिला लाभार्थ्यांनी कुटुंबाची उत्पन्न मर्यादा अधिक असूनही योजनेचे पैसे घेतले. या सर्व पाच लाख महिलांना योजनेतून तात्काळ वगळण्यात आले. राज्यातील एकूण अडीच कोटी महिला लाभार्थ्यांपैकी आतापर्यंत एक कोटी तीस लाख महिलांचे eKYC पूर्ण झाले. अद्यापही एक कोटीहून अधिक महिलांचे eKYC पूर्ण झालेले नाही. ज्या महिलांचे eKYC झालेले नाही त्यांच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. eKYC करण्याची अंतिम मुदत एकतीस डिसेंबर पर्यंत वाढवण्यात आली. या वेळेत eKYC पूर्ण करणे बंधनकारक आहे. मुदतवाढ देऊनही जर eKYC पूर्ण झाली नाही तर पुढील निर्णय घेतला जाईल. लाडकी बहीण योजनेचा लाभ वयाच्या एकवीस वर्षावरील ते पासष्ट वर्षापर्यंत घेता येतो. सॉफ्टवेअरमध्ये केलेल्या विशेष रचनेमुळे ज्या महिलांची वयाची पासष्ट वर्षे पूर्ण होतात त्या महिलांना आपोआप या योजनेतून वगळले जाते. दर महिन्याला अशा सुमारे दहा ते बारा हजार महिला या योजनेतून बाद होतात. गेल्या वर्षात दीड लाखाहून अधिक महिलांना वयाच्या अटीमुळे योजनेतून वगळण्यात आले. विधवा महिलांसाठी या योजनेचे नियम पाहिले तर ज्या महिलांचे पती किंवा वडील दोघेही हयात नाहीत त्यांच्यासाठी एक विशेष सवलत आहे.
अशा महिलांनी त्यांच्या पतीचे किंवा वडिलांचे मृत्यूपत्र अंगणवाडी सेविका कार्यालयात जमा करावे. त्यानंतर त्यांना आपले eKYC पूर्ण करून योजनेचा लाभ घेता येणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना महिलांसाठी एक मोठा आधार आहे, पण सरकारी कर्मचारी आणि अधिक उत्पन्न असलेल्या नागरिकांनी केलेला गैरवापर गंभीर आहे. ज्या सरकारी कर्मचाऱ्यांनी योजनेचा लाभ घेतला आहे त्यांनी लक्षात ठेवावे की पैसे वसूल होणार आणि पगार वाढ रोखली जाणार आहे. पुढील महिनाभरात त्यांच्या विभागांना कारवाईसाठी पत्र पाठवले जाईल. ज्या लाडक्या बहिणींचे eKYC झालेले नाही त्यांनी एकतीस डिसेंबर पर्यंत ते लवकरात लवकर पूर्ण करा. उत्पन्नाची मर्यादा लक्षात घेऊन या योजनेचा लाभ घ्या. तुम्हाला काय वाटतं, सरकारी कर्मचाऱ्यांवर होणारी ही कारवाई योग्य आहे का? तुमचं मत आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या Bol MH YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.